मुंबईचा विकास आराखडा तयार आहे, मात्र त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे मुंबईतले कित्येक रस्ते केवळ कागदावरच दिसत आहेत, प्रत्यक्षात त्याची बांधणीच झालेली नाही. विकास आराखड्यात दहिसरपासून आरेपर्यंत पश्चिम द्रुतगती महामार्गाला समांतर असा रस्ता दाखवण्यात आला आहे. हा रस्ता प्रत्यक्षात यावा या मागणीसाठी मंगळवारी मुंबई मार्चतर्फे सत्याग्रह करण्यात आला.
नमस्कार, मी विक्रम चोगले. मुंबई मार्च म्हणून दोन हजार सहापासून मुंबईच्या बेटरमेंटसाठी काम करतो आहोत. प्रामुख्याने जे विषय आहेत, जे प्रलंबित राहिलेले आहेत, ते डेव्हलपमेंट प्लॅनच्या आधारित आहेत, म्हणजे महानगरपालिकेच्या डी पी रिमार्कनुसार. आणि आज माझ्या समोरच हा रस्ता आहे, ज्याला आपण वेस्टर्न एक्सप्रेस हायवे म्हणतो आणि ह्या रस्त्याला लागून पॅरलल दोन रस्ते आहेत, ज्या डी पीमध्ये ऑलरेडी त्यांची मान्यता आहे. म्हणजे आपण जर चेक नाका मुंबईपासून सुरू केलं, dahisar चेक नाक्यापासून, तर पूर्णपणे हायवेच आपल्याला एकमेव रस्ता दिसतो जो प्रवासासाठी मोकळा आहे. पण डी पी रोडप्रमाणे आजही त्याच्यामध्ये जे अंतर्गत रस्ते आहेत त्या रस्त्यामध्ये मी उभा आहे आणि हेच रस्ते जर आपल्या मुंबईकरांना मिळाले तर आपल्याला खूप सोयीस्कर होईल. कारण मुंबई उपनगर हे झपाट्याने वाढते आहे. जर बँड्रापासून मला बोरिवलीपर्यंत यायचं झालं तर बराचसा दीड तासाचा कालावधी लागतो आणि दुसरा पर्यायी रस्ता नसल्यामुळे आम्ही सगळ्या हायवेच्याच रस्त्यावर अवलंबून आहोत. मग हे जे बंद पडलेले जे डी पी रोड आहेत ते आम्हाला कधी मिळणार हा आमचा प्रामुख्याने प्रश्न आहे आणि हे दोन हजार सहापासून आम्ही करतो आहोत. आज महात्मा गांधी यांच्या स्मरणार्थ आम्ही आज जागृत नागरिक म्हणून आंदोलनं केली सहा ठिकाणी, जेणेकरून पॅरलल रस्ते ह्या हायवेच्या अंतर्गत जे आहेत ते सुरू व्हावेत. आज चेक नाक्यापासून जर मी निघालो तर कांदरपाडा इथं रस्ता बंद आहे, काजूपाड्याच्या इथं रस्ता बंद आहे. आज नॅशनल पार्कची जागा असल्यामुळे हा रस्ता आपल्याला मिळत नाही आहे. पुढे बॉटल नेक आहे कुलूपवाडीचं, ते सुटत नाही आहे. त्याच्या पुढे गेलो की देवीपाड्यामध्ये स्लम असल्यामुळे तिथे रस्ता मिळत नाही आहे. त्याच्या पुढे गेल्यानंतर आपण काही प्रायव्हेट लँड आहेत ज्याला गार्डन फॅक्टरी म्हणून, त्याच्यामुळे तो रस्ता मिळत नाही आहे. ठाकूर विलेज नंतर महिंद्रा अँड महिंद्रामध्ये रस्ता बंद आहे. त्याच्या पुढे गेल्यानंतर आपण लोखंडवाला जे आरेपर्यंत रस्ता बंद आहे. तर हा जर रस्ता पॅरलल सुरू झाला तर मोठ्या प्रमाणात मुंबईकरांची गैरसोय दूर होणार आहे आणि जे हजारो करोडो रुपये आपण बजेटपेक्षा जास्त पैसे हे पेट्रोल आणि डिझेलमध्ये आपण वेटिंग म्हणजे फक्त ट्रॅफिकमध्ये फुकतो आहोत, ही खंत आणि त्याचबरोबर आजारी पेशंट्स आणि सुविधा नसल्यामुळे जे अडकून पडणारा जी आमचे मुंबईकर आहेत त्यांच्यासाठी जर सोयीस्कर विचार केला तर हे डी पी रोड सुरू होणं अत्यंत गरजेचे आहे, हीच आमची मागणी आहे.
दहिसरपासून सुरू झालेला रस्ता बोरिवलीच्या श्रीकृष्ण नगर पुलाला जोडतो. तिथून पुढे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या जागेतून हा रस्ता कुलूपवाडी मार्गे पुढे सरकतो. मात्र झोपडपट्टी, वनविभागाची जागा, खासगी जागा अशा अनेक अडथळ्यांमुळे हा रस्ता बनूच शकलेला नाही.
त्यामुळे काही ठिकाणी वाहतूक कोंडी होत असल्याची नागरिकांची तक्रार आहे.
आज जसं विक्रम चोगले सरांनी सांगितलं आपल्याला की जे हायवेला कनेक्टेड जे पॅरलल समांतर रस्ते आहेत त्यातला एक भाग हा इथे नॅशनल पार्कच्या बाजूला कुलूपवाडीच्या इथे बॉटलनेक तयार होतो, माझ्या पाठीमागे जसं आपण बघताय. सो त्यामुळे काय होतंय की हा रस्ता ट्रॅव्हलसाठी किंवा वाहतुकीसाठी खूपसा आपल्याला मिळत नाही आहे आणि प्रशासकीय पातळीवरती गेली सोळा वर्ष मुंबई मार्च आणि श्री विक्रम चोगले यांच्या माध्यमातून प्रयत्न चालू आहेत की हा रस्ता नागरिकांसाठी आणि वाहतुकीसाठी मोकळा व्हावा, जेणेकरून इकडच्या सगळ्या लोकांना ट्रॅव्हल करणं सोपं व्हावं. आणि ह्या प्रयत्नांचा एक सुवर्णमध्य काढून दोन्ही प्रशासनांनी ह्याला काहीतरी मार्ग द्यावा आणि हा जो समांतर रस्ता आहे हा नागरिकांसाठी वाहतुकीसाठी खुला करावा, अशी आमची एक सगळ्यांची मागणी आहे.
मुंबईतले हे रस्ते कागदावरून प्रत्यक्षात कधी उतरतील या प्रतीक्षेत सध्या मुंबईकर आहेत. लोकमत मुंबईसाठी नमिता धुरीचा रिपोर्ट, बोरिवली.